लव्ह जिहाद आणि बळजबरीनं होणाऱ्या धर्मांतरणाच्या घटनांनी गंभीर स्वरूप धारण केलंय. त्याला आळा घालण्यासाठी राज्य सरकारनं तातडीनं कठोर कायदा करावा अशी मागणी सकल हिंदू समाजानं केली आहे. या मागणीसाठी 13 फेब्रुवारी रोजी जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात येईल. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सकल हिंदू समाजाच्या डॉक्टर अश्विनी माळकर यांनी पत्रकार परिषदेत दिला.
लव्ह जिहाद आणि धर्मांतरण विरोधी कायदा करावा या मागणीसाठी सकल हिंदू समाज आक्रमक बनलाय. सकल हिंदू समाजानं या मागणीचा पाठपुरावा केल्यानंतर 14 फेब्रुवारी 2025 रोजी महाराष्ट्र शासनानं एक विशेष समितीची स्थापना केली. त्याला एक वर्ष उलटलं तरी अद्याप ठोस कायदा अस्तित्वात आलेला नाही. सरकारच्या दिरंगाईमुळे हिंदू समाजात तीव्र संताप असल्याचं डॉक्टर अश्विनी माळकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. लव्ह जिहाद आणि धर्मांतरण विरोधी कायदा तातडीनं करावा या मागणीसाठी 13 फेब्रुवारी रोजी हिंदू समाजाचे प्रतिनिधी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करतील. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात लव्ह जिहाद आणि धर्मांतरण विरोधी कायदा संमत झालाच पाहिजे अशी मागणी असल्याचं अश्विनी ढेरे यांनी सांगितलं. उत्तर प्रदेश आणि गुजरातच्या धर्तीवर महाराष्ट्रातही पीडित महिलांना संरक्षण देणारा कायदा हवा. 13 फेब्रुवारीच्या निवेदनानंतरही सरकारनं पावलं उचलली नाहीत तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी शोभाताई शेलार उपस्थित होत्या.